कशात सगळे मजेत का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवते मस्त बकऱ्याची मुंडी.
जळू ना आणते.
हा, मी आता आज शुक्रवार पण होता, मार्केटमध्ये जाऊन मुंडी घेऊन आले आणि आता मस्त मुंडी आणि भेजा अशी म्हणजे मी भाजी बनवणार आहे. तर आजची माझी मुंडीची भाजी तुमच्या संग पण शेअर करते कशी मी बनवणार आहे. तेलामध्ये जरा लसूण घेतलाय परतून, तेल थोडंसं जास्तच टाकलंय हे बघा. आणि मुंडी आहे, मुंडी मी भाजून स्वच्छ धुवून घेतली.
भेजा भेजा
भेजा पण आहे फ्रीजमध्ये, भेजा नंतर दाखवू ना. आता पहिलं मुंडी शिजायला टाकू ना. ही मुंडी मी भाजून आणली बघा.
येतं इथं इथं.
हे बघा, माझे मुलं मुलगा किती खुश झाला मुंडी बघून, त्याला लई मुंडी आवडते. मी तीन चार पाण्याने धुवून घेतली. बघा आता शिजायला टाकून घेऊ. लसणाचा तडका दिला आपण. हा, हे बाहेर पाणी मस्त आता लसणामध्ये फ्राय करून घेणार याला. चांगलं ते अंगचं पाणी सुटूस तवर ना याला तळून तळून घ्यायचं. हळद मीठ टाकून घ्यायची. त्याच्यात मी ना थोडंसं हळद मीठ टाकून घेते पहिलं. बघा ही चिमणी कशी उभा राहती. चिमा, हे चिमा उभा राहिली. हा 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 मस्त पाणी सुटलंय. आता हळद मीठ पण टाकून घेतलंय. मिठामध्ये चांगलं पहिलं परतून घेतलं. आणि मुंडी शिजताना ना गरम पाणी टाकायचं, थंड टाकायचं नाही. थंड जर शिजून झालं आणि थंड पाणी टाकलं ना मुंडी लवकर शिजत नाही, म्हणून गरम पाण्यामध्येच टाकायचं. नीट घेऊन जा पडन. हे राहू दे बाबा सांभाळते. त्याला चांगलं परतून झालं. एकीकडे मी गरम पाणी पण ठेवलं बघा. पाणी आपलं तापलं, आता ते पाणी आपण त्यात टाकून आपण जे गरम पाणी केलं ना त्यात टाकू. थंड पाणी मुंडीत टाकायचं नाही. जेवढं गरम पाणी टाकतं ना तेवढी मुंडी चांगली आणि मस्त शिजल. हे बघा मस्त आता सात आठ शिट्ट्या काढून घेऊ. सात आठ एवढ्यासाठी की मऊ शिजण्यासाठी, नाहीतर कवळी मुंडी असली का तीन शिट्ट्यात पण शिजते, कोणची चार पण शिजते. पण याला मी पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. आता एकदम सॉफ्ट सॉफ्ट होईल ते. चला आता आपण कुकर लावून घेऊ आणि ह्याच्या पाच शिट्ट्या काढून घेऊ.
आपल्या मुंडीला पण आता सात आठ शिट्ट्या होऊन झाल्यात आणि आपला कांदा पण आता लाल करून घेतो. तोपर्यंत आपण बाकीचे मसाले काढून घेऊ. भाजीसाठी खोबरं, लसूण, अद्रक, कांदा, टमाटर आणि कोथिंबीर आता हे चांगलं भाजून पण घेतलंय आणि वा आता वाटून घेते मिक्सरला. भेजा बनवण्यासाठी कांदा, दोन कांदे मिडियम आकाराचे, अर्धा टमाटर, लिंबू आणि मटण मसाला. अजून आपण यामध्ये घाटी मसाला, हळद, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट. आता मी वाटून घेते अद्रक लसूण पहिले पेस्ट, मग तुम्हाला दाखवते.
ये मशीन कैसे चलाऊँ, यहाँ पे कैसे बात करूँ, किससे क्या, मैं कभी देखती नहीं रही थी, किसी से बात भी नहीं कर रही थी और आज तक भी नहीं कर पाई और मुझे बहुत डर लग रहा था। बस कर ही जा रही थी, जैसे सर बोल रहे थे वहाँ पे ये करो वो करो, सेम कर रही थी बस।
भेजा बनवायसाठी कांदा आणि टमाटर चांगलं तळून घेते.
आज का तो बस वर्कआउट हो गया, मुझे बहुत अच्छा लगा।
तिकडे भात पण लावून घेतलाय. तर कांदा चांगला फ्राय करून घेते लाल होईपर्यंत.
मुझे कुछ भी याद नहीं है कि कहाँ पे रिकॉर्डिंग के लिए और घर का सर मुझे वहाँ बहुत सारे इंटरेस्टिंग बातें भी बता रहा है कि मुझे कैसे लगा, क्या हुआ। जैसे मेरे जैसे लोग भी देखते हैं ना कि मैं कैसे करवाता है, तो मुझे आ गई मैं सर, हाँ चलो डायरेक्ट घर पे मिलती हूँ आपको। देखो आ गई मैं घर पे। आ गए यार, कहाँ गए आज दुकान में पूरा कह रही थी, चलना ही नहीं आ रहा था। जो आपके पास नहीं तो सारे
कांदा चांगला लाल करून घेतला. आता इथं भेजा सफा करून घेते.
जो भी रैशेस आपके पास अवेलेबल है वो
वरती चिकट चिकट चमडा असं ना ते काढून घेणार.
बताती हूँ कैसे बनाएगा। ये मेरा प्रोटीन का वो था। हाँ, पहले मैं बारीक कर रही थी, जैसे जैसे मैं बना रही ना वैसे दिखा रही हूँ। ये देखो मम्मी ने ड्राई फ्रूट थोड़े से ही बारीक कर दिए। अभी इसमें जाएगा ये प्रोटीन पाउडर।
चांगलं धुवून घेतला,
मम्मी से मंगा। आप इसमें दूध भी डाल सकते हैं।
तळून घेऊ कांदा. कांदा तळून झाला. हे मी मुंडीसाठी मसाला बनवला होता ना तो त्याच्यात जरा टाकून घेणार आहे. मसाला चांगला तळून घ्यायचा वाटतो.
ये मिक्सर में ही स्ट्रेट करना है। ये तो आपके पास स्ट्रेटर होगा, आजकल के बच्चों के पास ही होगा। आजकल के नहीं, सबके पास ही होता है वो। मेरे पास नहीं।
आणि हा मसाला घेतला होता मी मटण मसाला, हा एकदम थोडासा टाकून घेणार आहे.
हेल्दी एकदम, और इसको भी
आपण जरा पण तिखट करणार नाही भेजा. माझा मुलगा ना तिखट खात नाही जास्त.
उसको कभी कभी बनाना, लेकिन बनाना डाल के देखो जो भी सूट अच्छा लगता है। चलो बिल्कुल
एक चम्मच घाटी मसाला, लाल तिखट नाही टाकणार त्याच्यात.
मम्मी आज पता नहीं ऐसे चल रही है।
हे छोटा चम्मच म्हणून मी दोन घेतलं, तुम्ही मोठा असेल तर एकच घ्या. ते मस्त तेल सुटूस मसाले चांगले परतून घ्यायचे.
फर्स्ट डे था वो, उसमें ज्यादा कुछ नहीं करना, बस हाथ शोल्डर कर रहा है।
हळद,
हाँ, थोड़ा हाथ पैर में एकदम दबा के एक्सरसाइज करवाए और बोला कि तुम्हें करना
चवीनुसार मीठ. ते चांगलं एकजीव करून घेऊ.
है, दस मिनट वो करना है, पाँच मिनट ये करना है।
मसाला चांगलं तळून झालं पाहिजे, कांदा दिसला नाही पाहिजे मसाले तळताना. कांदा एकदम चांगला तळून घ्यायचा आहे. बघा मसाला कसा दिसतो, एकदम लाल जरद.
मेरी उम्र अभी उम्र थोड़ी बतानी होती है भाई। थर्टी फाइव क्रॉस कर चुकी हूँ मैं, तो थर्टी फाइव के बाद ना
आणि अर्ध लिंबू घेतलं त्याला, बघा मसाला लागलाय. आता हे पण चांगलं यात टाकून परतून घेते लिंबू पण. लिंबू पण चांगलं
तुम्हारी भाषा में सैगी कुछ होती है या झुर्रियाँ जाती है, यहाँ पे आंखों के नीचे
अर्ध लिंबू मी पूर्ण पिळून घेतलं याच्यात.
ज़्यादा जिससे ज़्यादा लटक जाते हैं, झुर्रियाँ आते हैं ना, तो कोलाजिन पाउडर हर किसी ने दिन में एक बार पीना चाहिए। देखो ये वाला कोलाजिन पाउडर है मेरे पास, जो मैं
आजकाल लेकरं काय खात नाही, मग असं जरा आंबट हे तिखट केलं ना लेकरं आवडीने खातात.
अगर खाना अच्छा
आजकाल लेकरांना बकऱ्याचं मटण म्हणलं ना नको नको करतात, म्हणून काहीतरी वेगळं करून चारायचं तर लेकरं पण आवडीने खातील.
तो आप भी अच्छा खाओ, क्योंकि एक उम्र के बाद ना बॉडी खत्म ही हो जाती
मसाल्याला चांगलं तेल सुटलं,
जवाब देने लगती
मसाला तेल सोडायला लागला तर आपण भेजा टाकून परतून घेऊ.
है। देखो इसमें ना विटामिन सी, विटामिन ई, प्रोटीन, बहुत सारी चीज़ें हैं, तो ये पीना बहुत ज़रूरी है सबके लिए। और मैं पता है दोपहर में भूख लगती है ना, मैं कुछ भी मतलब चिप्स वगैरह ये सब
चांगलं परतून घेऊ भेजा,
लोग मैगी खाते हैं, मैंने बहुत सारे फ्रूट्स ला के रखे घर में, मुझे भूख लगती है ना तब मैं फ्रूट्स ही खाती हूँ। पहले मैं क्या थी, अगर मुझे मैगी बना के खाऊँ या चाय बना के, चाय के साथ बिस्किट, नमकीन, ये सब चीज़ें करती थी, पर अभी नहीं करती।
चांगलं ब होऊन देऊ.
अभी मैं भूख लगी तो फ्रूट्स खाती हूँ।
कधी पण भात बनवताना बघा हा वरचा पेस आहे हा काढून घ्यायचा.
क्योंकि कुछ तीखा खाए या कुछ ये खाए खाती हूँ, वो चने नहीं क्या रोस्टेड होते हैं वो वाले
हे बघा हा पेस काढून घ्यायचा. तर जर भाताला बसला ना तर भा तांदूळ ना असा काळपट काळपट दिसतो.
अगर मीठा खाने का मन पीनट
हे बघा असा पांढरा शिपट दिसला पाहिजे.
खाते हैं हमारे लोग, हाँ, वो खाती हूँ। मतलब
हे बघा मस्त परतून झालं ना. अजून केला पंधरा मिनिटं परतून घेऊ.
मेरी हेल्थ भी अच्छी रही, मेरा एकदम अच्छा हो जाता है और
कोथिंबीर टाकून घेतली. आता कोथिंबीर टाकून जरा दहा मिनिटाला चांगला अजून परतून घेते.
शाइन लगता है।
जोपर्यंत आपला पूर्ण भेजा आणि कांदा आता मसाले एक जीव होत नाही तोवर याला चांगलं शिजवून घ्यायचं.
बघा आपला भेजा तयार झाला आता बघा शिजून. बघा एक नंबर, एवढी भारी खुशबू येते ना, मस्त झाला बघा. असंच घरी बनवायचं खायचं. हेच जर हॉटेलमध्ये घ्यायला गेलं तर पाचशे सहाशे रुपये जातात यालाच. असंच बनवायचं आणि घरी मस्त चवदार बनवून खायचं. मस्त बनवायचं आणि ज्वारीच्या भाकरी संग खायचं.
Manisha, मग पेस्ट नुसतं घाट हा, जाऊन काय केलं?
हो, गरम केलं मसाला टाकून घेते.
हे बघा, मॅरिनेशन छान करून ठेवलेलं आहे, मसाले प्रॉपर लावून ठेवलेले आहे. आणि सगळे मासे आणतात कुठून तुम्ही? आपण सगळे भाऊच्या मुंबईवरून. मासे आपल्याकडे मुंबईवरून.
आता मस्त मसाला परतून घेऊ.
दहा ते पंधरा किलो बोंबील होतात रोजचे आणि असं कट केल्यामुळे ते छान कुरकुरीत.
मटण मसाला, घाटी मसाला, लाल तिखट तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घ्या. मी माझ्या प्रमाणानुसार घेतलंय.
तू हागायला बाहेर कधी गेला?
हे बघा आता मस्त परतून घेऊ. हा मसाला पूर्ण तेल सुटूस्तवर परतून घ्यायचा. मसाला तळून झालाय, आता मुंडी टाकून घेऊ.
काय तू केला?
हो हो, क्लिअर झालाय. का ग?
थोडा राहिलाय मला कापतो चवदार आहे.
आम्ही आता सकाळीच कापू.
आणि
मस्त मसाला तळून झालाय. मुंडी पण एक वाफ काढून घेते.
मटर अळणी भात.
अजून त्याला पंधरा मिनिटं शिजून घेते. स्लो गॅसवर शिजून घेणार आहे, फास्ट नाही.
जायचं हॉटेलला.
मुंडीची भाजी बनवून तयार आहे. मस्त मुंडीची भाजी बनवली. मसाला तो नंतर ना पूर्ण व्हिडिओ दाखवला, लाईटच गेली, काय दिसत मग काय पूर्ण व्हिडिओ दाखवला नाही बघा मुंडीची भाजी. मस्त ज्वारीच्या भाकरी, इकडं कधीच्या पेटा केलता सुका पोरांना.